बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील वेल्किन इंडिया या संस्थेच्या अध्यक्षा कुमारी अभिलाषा मोढवे यांना वयाच्या 20व्या वर्षी गांधी फाउंडेशन नेपाळी यांच्या वतीनं मानद डॉक्टर पदवी पुरस्कार पुणे येथील पत्रकार भवन येथे बहाल करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रमुख डॉक्टर दीपक जाधव, डॉक्टर मनोज तळेकर, वाळुंजवाडीचे सरपंच नवनाथ वाळुंज, उपसरपंच मयूर गायकवाड, स्वयंभू मोरिया मोटर्सचे सर्वेसर्वा अध्यक्ष भीमराव वाळुंज, MSF अधिकारी सुरेंद्र कालेकर, प्राचार्य भांगरे मॅडम, दीपक शेठ बोराडे, उद्योजक अजितदादा रिठे, अक्षय रिठे, त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पदवी देण्यात आली. यावेळी अभिलाषा मोढवे यांनी मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अनेक प्रकारचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करून साधारण 5 वर्षात 3000 महिलांना स्वयंरोजगार प्रशिक्षण दिलं असून ग्रामीण भागातील महिला स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःचा व्यवसाय करत आहे. या कामामध्ये आई मिनल मोढवे यांचा देखील मोलाची साथ मिळाली. डॉक्टरेट पदवी प्राप्त करणारी, त्याचबरोबर कमी वयात एवढं योगदान असणारी पहिलीच व्यक्ती असल्याने मंचर पंचक्रोशीत अभिलाषा मोढवे यांचं कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
मला डॉक्टरेट ही पदवी मिळत आहे, तर मी पूर्ण टीमचे मनापासून असे आभार व्यक्त करते. ते म्हणतात ना की जेव्हा आपल्याला घरामधून पूर्ण सपोर्ट मिळतो तेव्हा आपण मनानेच पुढे जातो. माझी आई असेल की जिने 1992-93 पासून महिलांसाठी ती काम करते, महिलांना कसा रोजगार मिळेल, त्या कशा पुढे जातील यासाठी ती काम करते, की जेव्हा माझा जन्मही नव्हता. मला जसं आठवतंय मी तिच्याच सोबत असायची. तसेच हळूहळू हळूहळू पुढे जात एक 10वी झाल्यानंतर मी या क्षेत्रामध्ये उतरले. मी 2021 पासून महिलांसाठी काम करते की प्रत्येक महिला सक्षम बनावी, तिने आपल्या कुटुंबासाठी स्वतःसाठी काही ना काही करावं, कुठे ना कुठे तिने स्वतःची एक ओळख निर्माण करावी. तसेच आजवर 2021 पासून मी 3,500 ते 4,000 विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि इथून पुढेही मी माझ्या कार्यामध्ये आपण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे जाण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much. आणि पुन्हा एकदा गांधी पीस फाऊंडेशन यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. Thank you.
News reporter Sameer Gorde, Aaj 24 Taas, Manchar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.